नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणार्थ व मावळ लोकसभेचे लोकप्रिय उत्कृष्ट संसदपटू खासदार माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी मावळ लोकसभेचे लोकप्रिय महासंसद रत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आदर्श शिक्षक, आदर्श अंगणवाडी सेविका, समाजभूषण, आदर्श पत्रकार या पुरस्कारांचे वितरण शनिवारी सकाळी 10:30 वाजता वडगाव मावळ शासकीय विश्रामगृह येथे खासदार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे पुरस्काराने मावळ तालुका भारतीय जनता पक्षाचे प्रभारी आदरणीय श्री भास्करराव आप्पा म्हाळसकर तसेच मावळ पंचायत समितीचे माजी सभापती श्री राजाराम शिंदे यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच लोकशाहीचा चौथा स्तंभ आदर्श पत्रकार म्हणून सतर्क महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या संपादिका रेखा भेगडे यांना सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर मावळ तालुक्यातील आदर्श शिक्षक, आदर्श अंगणवाडी सेविका यांना देखील त्यांच्या कार्याबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शिवसेना मावळ तालुका प्रमुख राजेश खांडभोर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते गणेश आप्पा ढोरे, उपजिल्हा प्रमुख शरद हुलावळे, जिल्हा संघटक अंकुश देशमुख, युवा जिल्हा प्रमुख निलेश तरस, उपतालुका प्रमुख चंद्रकांत भोते, उपतालुका प्रमुख राम सावंत, युवा अध्यक्ष मावळ विशाल हुलावळे, सुकनशेठ बापना, सातेगावचे सरपंच संदीप शिंदे, देहू शहर प्रमुख सुनील हगवणे, शाखा प्रमुख सहादू बडेकर तसेच तालुक्यातील विविध शाळांचे शिक्षक, शिक्षिका यावेळेस तसेच तालुक्यातील नागरिक खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका संघटक अमित कुंभार यांनी केले तर आभार संदीप शिंदे यांनी मानले.
शिवसेना मावळ तालुका आणि राजेश खांडभोर यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्यातील शिक्षिका, अंगणवाडी शिक्षिका यांचा सन्मान केला जातो. खरं तर आज या ठिकाणी भास्कर आप्पा म्हाळसकर आणि राजाराम शिंदे माजी सभापती यांना समाजभूषण पुरस्कार देण्यात येणार आहे आणि रेखाताई भेगडे यांना आदर्श पत्रकारितेचा पुरस्कार देखील या ठिकाणी देण्यात येणार आहे.
समाजभूषण, आदर्श शिक्षक, आदर्श अंगणवाडिका सेविका पुरस्कार या माध्यमातून आज सर्वांना गौरवण्यात येणार आहे. पुरस्कार तुमच्या कामाचा, तुमच्या कर्तृत्वाचा, तुमच्या परिश्रमाचा हा पुरस्कार आहे. आपण शिक्षक म्हटल्यानंतर पूर्णतः तो अंगणवाडीचा शिक्षक असू द्या किंवा प्राथमिक माध्यमिकचा शिक्षक असू द्या, त्या शिक्षकाला खूप मोठं कष्ट घेऊन ते शिकवावं लागतं, त्याला परिश्रम घ्यावा लागतं आणि ते परिश्रम घेत असताना ते तुम्ही इथपर्यंत पोहोचला. तुम्हाला सगळ्यांना माझ्या वतीनं ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळणार आहे त्यांना मनस्वी धन्यवाद देतो. खास करून भास्करप्पांनी, राजाराम मामा शिंदेंनी हा पुरस्कार स्वीकारला खरं तर या माध्यमातून तुम्हाला देखील मनस्वी धन्यवाद देतो. कारण आपण सर्वजण काम करत असताना जीवनामध्ये तो कोणत्याही क्षेत्रात काम करू द्या, तो राजकारणामध्ये असू दे, सामाजिक जीवनामध्ये काम करणारा असू दे, सहकार क्षेत्रामध्ये असू दे किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये असू द्या, तो काम करत असताना मन लावून त्या परिसरामध्ये किंवा त्या विभागामध्ये काम करतो आणि म्हणून त्याच्या कामाचं चीज होतं. आणि म्हणून माझ्या या सगळ्या निवडणुकीमध्ये भास्करप्पांनी खरं तर अण्णांचं नाव, सोपानांनाचं नाव घेतलं. मी सोपानांनी जे काम काही सांगल मावळ वडगावसाठी ते सातत्यानं मार्गी लावण्याचं काम केलं. खरं तर दत्त मंदिर असो, पोटोबा मंदिर असो किंवा अन्य सुविधांच्या बाबतीमध्ये असो किंवा सरकारी लेवलवरती कुठल्या गोष्टी आणल्या तर त्याला मदत करण्याच्या संदर्भामध्ये असते. आणि म्हणून एका विचारानं आम्ही या तालुक्यामध्ये सातत्यानं काम केलं आणि म्हणून मला स्वतःला अभिमान वाटतो. भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते कार्यकर्ते प्रामाणिकपणे माझ्याबरोबर गेले अनेक वर्ष राहिले, सातत्यपूर्ण राहिलेले आहेत आणि ही सातत्यपूर्ण टिकवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलं. आजचा उपक्रम वेगळा आहे, ज्या बाळासाहेबांच्या नावानं हा पुरस्कार दिला जातो. मी सुदैवानं बाळासाहेबांबरोबर अनेक क्षण मला घालवता आले, अनेक वेळा त्यांना भेटता आलं, त्यांच्याशी चर्चा करता आली, अनेकांना बाळासाहेबांपर्यंत पोचता देखील आले नाही. एक उत्तुंग व्यक्तिमत्व आज त्यांचे विचार समाजापर्यंत जातात. आम्ही देखील बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार सातत्यानं समाजापर्यंत नेण्याचं काम करतो. एक चांगल्या व्यक्तिमत्वाच्या नावानं हा पुरस्कार राजाभाऊ खांडभोर यांनी चालू केला आणि हा पुरस्कार चालू करत असताना त्याचं सातत्य ठेवलं. त्यामुळे राजू, तुला आणि तुझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मनस्वी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळणार आहे त्यांना सर्वांना शुभेच्छा देऊन माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते तुमची प्रत्येकाची जी प्रतिमा तयार झाली त्याचं सर्वात कारण काय असेल की मला असं वाटते, धार्मिक अधिष्ठानावर आपण काम करत असताना आपली प्रतिभा कशी आहे ह्यावर माणसाची उंची तयार होते असते. आणि मला वाटतं एक प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व तुमच्या रूपानं आमच्या मावळ तालुक्याला आणि या संपूर्ण मावळ मतदारसंघाला भेटलेलं आहे. उद्या
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.